मंत्रालयीन स्तरावर कर्मचाऱ्यांसंदर्भात पार पडलेल्या बैठकीतून ग्रॅज्युटी अंश राशीकरण, आश्वासित प्रगती योजना, त्याचबरोबर कॅशलेस आरोग्य योजना, महागाई भत्ता वाढ व फरक या संदर्भात महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आले असून त्यासंबंधीचे पत्रसुद्धा निर्गमित करण्यात आले आहे. त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचं दिनांक 19 जून 2024 म्हणजेच आज रोजीचं काही वेळेपूर्वीचं हे पत्र आहे. प्रति माननीय अप्पर मुख्य सचिव, सामान्य प्रशासन विभाग, वित्त विभाग, गृह विभाग तसेच इतर सर्व विभागांना उद्देशून हे पत्र लिहिण्यात आले आहे. विषय: महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या मागण्यांबाबत. माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 10 जून 2024 रोजी आयोजित बैठकीचे इतिवृत्त. महोदय, महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ यांच्या विविध मागण्यांबाबत माननीय मुख्य सचिव यांच्यासोबत बैठक झाली आणि त्याचे इतिवृत्त हे खालीलप्रमाणे मांडण्यात येत आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांची क्रमांक 1 ची मागणी होती ती म्हणजे सुधारित pension योजनेची अधिसूचना महासंघाने सुचविलेल्या बाबींचा समावेश करून प्राधान्याने प्रस्तुत करावी. यावर माननीय मुख्य सचिव महोदयांनी खालील निर्देश दिले आहे आणि त्याबाबत कारवाई सुरू असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तसेच राज्यातील विविध खात्यामधील सुमारे लाखभर पदे ही रिक्त आहे आणि ती भरण्यात यावी, या संदर्भात सुद्धा कारवाई सुरू असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे. 3 नंबर, शासन शुद्धीपत्रक दिनांक 21 फेब्रुवारी 2024 नुसार राज्य शासकीय अधिकाऱ्यांना 3 लाभाची आश्वासित प्रगती योजना ही लागू आहे. त्या धर्तीवर राज्यातील इतर कर्मचाऱ्यांना सुद्धा ती लागू करण्यात यावी. नंतर बघा 4 नंबर, सेवानिवृत्तीचे वय हे केंद्र आणि अन्य 25 राज्याप्रमाणे 60 वर्ष करण्यात यावे आणि सदर विषयावर माननीय मुख्यमंत्री महोदय हे त्यांच्या स्तरावर निर्णय घेणार आहे. त्यानंतर बघा 6 नंबर, सेवानिवृत्ती मृत्यू उपदानाची म्हणजे ग्रॅज्युएटीची सध्याची मर्यादा ही 14 लाख रुपये इतकी आहे, ती केंद्र शासनाच्या धर्तीवर 20 लाख इतकी करण्यात यावी ही मागणी होती. त्यावर कारवाई सुरू असल्याचे माननीय मुख्य सचिव यांनी यावेळी सांगितले आहे. तसेच 11 नंबर, राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना 1982 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा गट विमा हप्त्यामध्ये तसेच विमा रकमेमध्ये 7व्या वेतन आयोगाची सुसंगत सुधारणा करण्यात यावी आणि त्याबाबत प्रस्ताव तपासून सादर करावा असे निर्देश देण्यात आले आहे. त्यानंतर बघा, राज्य शासकीय कार्यरत सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत सुधारित कॅशलेस आरोग्य योजना लागू करावी, या संदर्भात सुद्धा कारवाई सुरू असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे. त्यानंतर बघा, निवृत्तीवेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी 15 वर्षाऐवजी 12 वर्ष करण्यात यावा, या संदर्भात केंद्र शासनाच्या धर्तीवर कारवाई करण्यात येईल असे त्यांनी यावेळी सांगितले आहे. याचबरोबर कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ आणि फरक हे सुद्धा लवकरच दिले जाणार आहे. मित्रांनो, माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा.